भीमा कोरेगाव विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी येणाऱ्या भीम अनुयायांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. गेल्या वर्षी ज्या त्रुटी शासनाकडून राहिल्या त्या यावर्षी पूर्ण झाल्या आहेत का, तसेच जयस्तंभाची सजावट कशी असणार आहे या विषयाची माहिती भीमा कोरेगाव जयस्तंभ समितीचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे यांनी दिली.
आपण आता आजूबाजूला जर परिसर पाहिला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅरिकेटिंगचं किंवा मंडपाची कामं चालू आहेत. स्तंभ सजावटीचं काम पाठीमागे आपलं चालू आहे. त्यामुळे यावर्षी आपण 26 किंवा 27 तारखेला आर्टिफिशियल फुलांचं डेकोरेशन जयस्तंभावर या ठिकाणी करणार आहोत. संविधानाचा अमृत महोत्सव वर्ष असल्या कारणामुळे यावेळेस आपण जयस्तंभाच्या सजावटीमध्ये जी काही संविधानाची प्रस्तावना आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उभा असलेला संविधान हातात घेतलेला फोटो आहे याची डिझाईन केलेली आहे. वरती आपण निळा झेंडा जो बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे त्याच्यावर अशोक चक्र आहे. आपण ह्या देशाच्या तिरंग्या झेंड्यामधला अशोक चक्र जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बहाल केलेलं आहे ते चक्राचा देखील फोटो आपण या जयस्तंभाच्या सजावटीमध्ये सहभागी करून घेतलेला आहे आणि एक चांगला मेसेज अमृत महोत्सवानिमित्त आपण या भारत देशाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दरवर्षी एकच उणीव आपल्याला सर्वांना भासते आणि ती बरोबर आहे, ती अगदी बरोबर आहे की आपले येणारे जे काही बांधव आहेत, अनुयायी आहेत, जे देशभरातून येतात किंवा परदेशातून देखील येतात, त्यांना जयस्तंभापर्यंत पोहोचण्यापर्यंत जो काही पायी अंतर कापावं लागतं हे सर्वात मोठी उणीव आहे आपल्या सर्वांसाठी. ती दरवर्षी आपण शासनाकडे मांडतो, दरवर्षी शासन त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु जयस्तंभावर येणारा जो काही प्रत्येक व्यक्ती आहे ह्या ज्यावेळेस एकदा आल्यानंतर तो पुढच्या वर्षी येताना त्याच्याबरोबर 3 ते 4 जण वाढवून या ठिकाणी घेऊन येत असतो. म्हणजे मला आपल्याला असं सुचवायचं आहे की दरवर्षी 1 ते 1.5 लाख लोकसंख्या भीमानुयायी या ठिकाणी येण्यासाठी वाढत असतात आणि वाढत्या लोकसंख्येचा अंदाज लक्षात घेतात थोड्याफार उणीवा आपल्याला भासतात. या ठिकाणी रस्त्याचं रुंदीकरण नसल्यामुळं ट्रॅफिकची समस्या खूप मोठ्या प्रमाणात असल्याने वाहतूक व्यवस्था आपल्याला जयस्तंभापर्यंत आपण करू शकत नाही आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून शासनाच्या वतीने आपल्याला 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत आणून आपल्या भीमानुयायांना, महिलांना, वयोवृद्ध माणसांना सोडावं लागतं. परंतु आम्ही यावेळेस वेगळी मागणी केलेली आहे समितीच्या वतीने की आपण ई रिक्षाची एक सुविधा उपलब्ध करून द्यावी. ज्या छोट्या व्हेकल आहेत, ई रिक्षा असतील, ई बाईक असेल, तर अशा बाईकचा वापर करून, रिक्षाचा वापर करून जेवढ्या जवळ जयस्तंभावर मानवंदना देण्यासाठी आपल्या अनुयायांना या ठिकाणी आणता येईल तेवढं आणावं. जयस्तंभासाठी हे प्रयत्न करतायत शासन, बघूया या वर्षी त्याच्यात काय फरक पडतो किंवा नाही पडतो. नाही पडला तर पुढच्या वर्षी परत ती मागणी आपल्याला मोठ्या संख्येने करावी लागेल. तर यावर्षी 2 ते 2.5 लाख भीम अनुयायी मागच्या संख्येपेक्षा वाढू शकतात. संविधानाचा अमृत महोत्सव वर्ष आहे आणि आपण संपूर्ण भारत देशात जर पाहिलं तर संविधानावर घाला घालण्याचं काम हे मनुवादी सरकार करत आहे.
आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. प्रत्येक वेळेस संविधान वाचवण्याचा एक प्रकारचं काम आपणच करत आहोत, परंतु हे काम आपल्यालाच करावं लागेल. जर हे देशाची लोकशाही जिवंत ठेवायची असेल आणि तुम्हाला आम्हाला जर ताटमानेने ह्या देशामध्ये फिरायचं असेल तर हे संविधान वाचलं तर आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. म्हणून संविधान वाचवण्यासाठी, संविधानाचा संदेश देण्यासाठी, संविधानाचा अमृत महोत्सव वर्षी आम्ही संविधानाची प्रस्तावना या ठिकाणी जयस्तंभावर लावणार आहोत. बीडचं जे आहे, बीड असेल किंवा परभणी असेल, ह्या दुर्दैवी घटनाच आहेत. आणि जर आपण परभणीचा विचार केला तर सोमनाथ सूर्यवंशीसारखा जो काय आपला चळवळीतला सुशिक्षित कार्यकर्ता होता, ज्याच्यावर हल्ला झाला, पोलिसांनी त्याला लाठीचार्ज करताना त्याचा कोठडीत मृत्यू झाला, एक तसं निषेधार्थच आहे. परंतु ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर हा लाठीचार्ज केला आहे किंवा त्याच्यामध्ये सहभागी आहेत त्यांना सर्वांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर चौकशी चालू आहे आणि त्या चौकशी अंती ते दोषी आढळल्यानंतर, आणि ते दोषी आढळतीलच, परंतु ह्या गोष्टीला कालावधी असतो एक ठराविक गोष्टीचा, त्याच्यानंतर ते दोषी आढळल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर जी काही योग्य ती शासनाची कारवाई आहे ती होणारच आहे. माझं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून असंच आव्हान असेल की ह्या सर्व गोष्टीचं आम्ही समर्थन करतो की त्यांना कारवाई झालीच पाहिजे, परंतु 1 जानेवारी 2025 207वं शौर्यदिन आपण साजरा करत असताना यावर्षी 18 ते 20 लाख भीम अनुयायी या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये श्रीलंका, रशिया, थायलंडचे भिक्खूगण देखील या ठिकाणी येणार आहे. आणि तसंच देशातील जे काही 18 ते 20 लाख लोक येतील, ह्या लोकांची सुरक्षितता आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि आपण ह्या कार्यक्रमाला शांततेत यावं. जिथे जिथे बाबासाहेबांनी पदस्पर्श केलेला आहे त्या त्या ठिकाणचे कार्यक्रम आपण यशस्वी आणि शांततेच्या मार्गाने पार करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागतांचा मार्ग आपल्याला, बुद्धांचा मार्ग, शांतीचा मार्ग या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे हा कार्यक्रम देखील आपल्याला शांततेत पार पाडावा लागणार आहे आणि आपण तो पाडणार एवढी देखील मला खात्री आहे. त्यामुळं हे कार्यक्रम मानवंदना देण्यासाठी आपण शांततेत यावं आणि मोठ्या आनंदाने या ठिकाणी सहभागी.
या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या लॉर्ड बुद्धा चॅनलचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो की आपण जर पाहिलं तर इथला जो प्रस्थापित मीडिया आहे तो मीडिया म्हणावं तसं या आमच्या कार्यक्रमाला प्रसिद्धी देत नाही आहे. इतर कार्यक्रम असतात, मग कुंभमेळा असेल, तुमचे आळंदीची जत्रा असेल, तर इतर त्यांचे काही कार्यक्रम असतात छोटे मोठे, पंढरपूर वगैरे, त्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी दिली जाते. त्याचप्रमाणे गणपती उत्सवाची मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी दिली जाते. दहीहंडी उत्सव असेल त्याची प्रसिद्धी दिली जाते. 4-5 दिवस अगोदर, आठवडाभर अगोदर सर्वच माध्यमातून दिली जाते. परंतु भीमा कोरेगावचा जो इतिहास आहे, जो इतिहास खराखुरा आहे आणि जिवंत इतिहास आहे आणि येणाऱ्या पिढीला प्रेरणा देणारा इतिहास आहे, हा इतिहास दाखवण्याचं धाडस इथली मीडिया करताना आम्हाला दिसून येतं. पण काय का असं आमची जे मीडिया हक्काचं मीडिया आहे, लॉर्ड बुद्धाच्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत पोहोचवतात, त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण त्याला प्रश्नाला मी असं उत्तर देतो की खरोखरच या ठिकाणी सरकारी येतात जातात, मंत्री येतात जातात, परंतु या ठिकाणी येणारे जो मंत्री महोदय असतात या ठिकाणी मोठमोठे आश्वासनं देतात. कोण म्हणतं 100 कोटी देतो, कोण म्हणतं 1000 कोटी देतो, कोण म्हणतो मी विकास आराखडा करतो, कोण म्हणतो मी ब्रिजचं काम करतो, कोण म्हणतो मी जमीन अधिग्रहण करतो. असे वेगवेगळ्या वल्गना करतात, आश्वासनं देतात, मीडियासमोर येतात, प्रेस कॉन्फरन्समध्ये हे बोललं जातं, परंतु परिस्थिती जैसे ते आहे. कुठलाही विकास या ठिकाणी झालेला नाही आहे किंवा कुठल्याही सुखसुविधेचं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले गेलेले नाही आहे. या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे देश विदेशातील या राज्यातील गड किल्ल्यांचं संरक्षण संवर्धन केलं जातं, संरक्षण केलं जातं, त्या ठिकाणचा विकास केला जातो, त्या ठिकाणी पर्यटन स्थळाचा त्याला दर्जा दिला जातो. पण हा इतिहास एवढा मोठा असताना, जगापर्यंत पोहोचलेला असताना इतिहास, हा इतिहासाचा पर्यटन स्थळाची मागणी असताना तिकडे दुर्लक्ष केलेलं दिसून येतं. त्याचप्रमाणे आम्ही सांगतो की दिवसेंदिवस शहरीकरण वाढत चाललेलं आहे. या ठिकाणी जागा खूप कमी आहे. जी काही जमीन आहे स्तंभ परिसराची ती कोर्ट कचेऱ्यामध्ये अडकलेली आहे आणि लाखोचा आणि दरवर्षी वाढत चाललेली आहे, नवीन पिढी वाढत चाललेली आहे, गर्दी प्रचंड होत असते या ठिकाणी. त्या मानाने या ठिकाणची जागा खूप अपुरी पडत आहे. येण्या जाण्यासाठी अपुरी पडते आणि वावरण्यासाठी अपुरी पडते. तर आम्ही प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देतो, मागण्या करतो, मंत्री महोदयांना भेटतो, पण त्यांना सांगत असतो की आजूबाजूची जमीन अधिग्रहण करा, ज्याच्यामुळे भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये कोणतीही अडचणी येणाऱ्या अनुयाला होऊ नये. परंतु कुठलाही मंत्री महोदय, कुठलंही शासन प्रशासन याकडे म्हणावं तशी दखल घेताना दिसून येते, याची आम्हाला खंत आहे. कारण सर्वसामान्य लोकशाहीमध्ये सर्वांना समान हक्क अधिकार दिला असताना आम्हाला आजही हक्कापासून वंचित ठेवलं आलेलं आहे. हे जे लढ्याचा आपण आदर्श पाहिला तर न्याय हक्कासाठी लढले गेलेली आहे. त्या काळात आमच्यावर अन्याय अत्याचार होते, त्या अन्यायाच्या विरोधात बंड करून उठलेला हा सैन्य होता आणि या सैन्याने पराक्रम करून अन्यायाला वाचा फोडलेली आहे. आणि तेव्हापासून या ठिकाणी विजयस्तंभाची स्थापना केल्यानंतर मोठ्या प्रमाणात लाखोचे अभिमान येतात. 1927 साली महामानव डॉक्टर साहेब आंबेडकरांनी इथे स्वतः येऊन या ठिकाणचं महत्त्व आपल्या येणाऱ्या पिढीला सांगितलं आहे. जर तुम्हाला तुमचा पूर्वजाचा इतिहास पाहायचा तर भीमा कोरेगाव येऊन पहा आणि भीमा कोरेगावच्या इतिहासप्रमाणे एक दिवस शेळी 100 दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा हा संदेश आपल्याला दिला असताना तरी देखील या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळे हे खूप खेदजनक आहे.